असं पाहिजे नाही समजा माझा एक तास.
बोर्ड लावलेला आहे.
दाभोळ कॉर्नर.
हा, दाभोळकर कॉर्नरला बोर्ड लावलेला आहे. काय केलं बोर्ड आहे?
बोलू, बोला. नमस्कार. Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री लोकसभा निवडणुकीपूर्वी इथं कोल्हापूरमध्ये 4 दिवस तळ टाकून होते. त्यांनी आमचे दैवत, आमचे नेते माननीय बंटी साहेब यांच्यावर एक टीका केली होती की बंटीची वाजवा घंटी. या घंटीचं उत्तर आम्ही शाहू महाराजांच्या विजयातून व या बॅनरच्या माध्यमातून, जे दाभोळ कॉर्नरला बॅनर लावला आहे, या बॅनरच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यावर हे उत्तर दिलेलं आहे. आणि मुख्यमंत्री साहेबांची जी वक्तव्य आहे हे कोल्हापूरकरांच्या पथ्यी पडलेलं नाही. जय हिंद, जय Maharashtra.
नमस्कार, मयूर पाटील, युवक काँग्रेस अध्यक्ष, दक्षिण विधानसभा. लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी एक वक्तव्य बोललेले होते आमच्या आराध्य दैवत बंटीनी पाटील साहेब यांना की बंटी यांची घंटी कशी वाजवली. आज या लोकसभेतून कोल्हापूरच्या जनतेतून व आमच्यासारख्या कार्यकर्त्यातून आज जे महाराजांना जे आम्ही 1,56,000 जे लीड दिलेलं आहे, अशा पद्धतीने आम्ही लोकसभेला आत्ता घंटी वाजवलेली आहे आणि येणाऱ्या पुढच्या भविष्य काळात विधानसभेलाही तुमची या पद्धतीनं घंटी वाजवून विधानसभेला मुख्यमंत्र्याचे दावेदार म्हणून बंटी साहेब यांना मी घोषित करतो व आमच्या कार्यकर्त्यांकडून अशीच आम्हाला हे आहे की आमचे बंटी साहेब हे मुख्यमंत्री होतील, हीच आमची भावना आहे आणि अशा पद्धतीने आम्ही तुम्हाला प्रत्येक वेळेला अशा पद्धतीने उत्तर देऊ.